गुड इव्हनिंग सर्वांचं. आज एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत पाठीचा मणका. पाठीच्या मणक्यात बहुतेक वेळेस चमक किंवा अचानकच पाठीत जोरात दुखू लागते. अतिरिक्त कामाचा ताण, प्रत्येक गोष्टीत धावपळ यामुळे दुखणे बळावते. सतत काम करत राहिल्यामुळे, वाकल्यामुळे किंवा जास्त वेळ बसल्यामुळे पाठीची हाडे ठिसूळ होतात. महिलांवर जबाबदाऱ्यांचे जास्त ओझे असल्याने अनेकदा समतोल राखताना त्यांना आरोग्यविषयक समस्या उद्भवतात. बऱ्याचदा महिला छोट्या छोट्या आरोग्य तक्रारींकडे लक्ष देत नाहीत, मात्र याच तक्रारी भविष्यात मोठ्या आजारांना निमंत्रण देतात, हे त्यांनी लक्षात घ्यावे लागेल. पाठीच्या कण्याचा त्रास, डी जीवनसत्वाचा अभाव, कॅल्शियमचा अभाव, खाण्याच्या चुकीच्या सवयी, काळजी न घेणे आणि व्यायाम न करणे या सवयी घातक आहेत. म्हणून महिलांनी वेळीच उपचार करून घेणे आवश्यक आहे. पाठदुखीची कारणे. खुर्चीत बसताना शरीराचे वजन पाठीवर येते. कमरेत वाकून बसण्याची सवय असल्यास किंवा खुर्ची योग्य नसल्यास पाठदुखी नक्की होते. दुचाकी चालविताना पाठीला कोणताही आधार नसतो. रोज लांबचा प्रवास करणाऱ्या तसेच खड्डे असलेल्या रस्त्यावरून गाडी हाकणाऱ्यांना हमखास पाठदुखी सतावते. वाकून उभे राहण्याची सवय पाठदुखीला निमंत्रण देते. अयोग्यपणे जड वस्तू उचलल्याने, ढोपरात न वाकता वस्तू उचलल्यामुळे पाठीवर भार आल्याने, अयोग्य गादीवर आखडलेल्या स्थितीत झोपल्याने पाठदुखी होते.
उपाय. पाठदुखीचे उपाय पाहूयात. वस्तू उचलताना गुडघ्यात वाका. पाठ सरळ ठेवा व वस्तू शरीराजवळून उचला. एकाच स्थितीत बराच वेळ बसू नका. नियमित वेळाने बसण्याची स्थिती बदला. पाठ सरळ करा किंवा फिरून या. टेबलावर कोपर नव्वद अंशामध्ये टेकतील अशा प्रकारे खुर्ची उंची व्यवस्थित ठेवा. गाडी चालवताना पाठीला आधार मिळेल या प्रकारे सीट ठेवा. झोपताना पाठीला आधार मिळेल अशा टणक पृष्ठभागावर झोपा. आखडलेल्या स्थितीत झोपू नका. कुशीवर झोपताना कमरेला आधार मिळेल अशा पद्धतीने पातळ उशीचा उपयोग करा. पाठदुखी असेल तर उंच टाचांच्या चपल्या उंच टाचांच्या चपल्या वापरणे टाळा.